नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत आणि ही जी व्हरायटी आपण निवडलेली आहे ती एम ए यू एस सहाशे बारा ही व्हरायटी आपण निवडलेली आहे आणि पेरणी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस या दिवशीची पेरणी आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की सोयाबीनसाठी पहिली फवारणी आपल्याला कोणती घ्यायची आहे आणि कधी घ्यायची आहे. तर सर्वात प्रथम सोयाबीनसाठी आपल्याला पहिली फवारणी का घ्यायची, तर खोडमाशी आणि चक्री भुंगा यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, सोयाबीनसाठी पहिली फवारणी आपल्याला कधी घ्यायची आहे, तर सोयाबीन पेरणी झाल्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांच्या आत आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण कोणत्या प्रकारचे जे काही औषधे आहेत ते आपण वापरू शकतो. तर यामध्ये आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे आहे, त्यानंतर कीटकनाशक आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स, त्याचबरोबर एकोणीस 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 हा विद्राव्य खत आपल्याला घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कीटकनाशक आपण घेत असताना त्यामध्ये immectin benzoate हा घटक असलेले कीटकनाशक आपण घेऊ शकता. त्याचे प्रमाण आपल्याला दहा ते पंधरा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण Alika हे कीटकनाशक घेऊ शकता. याचे प्रमाण आपल्याला पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर बुरशीनाशक आपण घेऊ शकता, ज्यामध्ये कार्बनडायझिम आणि मॅनकोझेब हे घटक असतील, असे आपण बुरशीनाशक घेऊ शकता, ज्यामध्ये साफ हे बुरशीनाशक आपण घेऊ शकता. त्यानंतर जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत त्यामध्ये आपण biovita x हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं जे काही न्यूट्रिएंट्स आहेत हे आपण घेऊ शकता. याचे प्रमाण आपल्याला चाळीस मिली प्रति पंधरा लिटर लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला विद्राव्य खत घ्यायचं आहे एकोणीस एकोणीस एकोणीस, तर याचं प्रमाण आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकाचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचे कॉम्बिनेशन आपल्याला पहिल्या फवारणीसाठी वापरायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.